श्री स्वामी समर्थक ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून स्वागत आहे तुम्हाला स्वामी संदेश आवडतात तुम्हाला स्वामींचं मार्गदर्शन मिळत आहे हे ऐकून खूप छान वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरे मिळत आहे चला तर मग पाहूया तुमच्यासाठीचा स्वामी संदेश व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका लक्षात ठेवा तुमचे एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी त्यामुळे व्हिडिओला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा खालीलपैकी तुम्ही कुठलाही पर्याय निवडलेला असेल तर त्यानुसार काय तुमच्यासाठीचा स्वामी संदेश स्वामी शक्तीवर स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अपेक्षा ही कधीही दुसऱ्यांकडून ठेवू नको जर तर ती स्वतःकडून आणि तुझ्या परमेश्वराकडून ठेव तिथे तुला कधीच निराशा मिळणार नाही मनापासून हाक मारून तर बघ आणि नाही आलं तर बोलू बोल जे झालं ते चांगलंच झालं जे होत आहे ते चांगलंच होत आहे आणि जे होणार ते चांगलंच होणार भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो मग संकट कितीही मोठं असू द्या पण आपले प्रस प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवायचा जो व्यक्ती कायम दुःखाचे आर रडगाने गातो त्याच्या दरवाजा तर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जात आणि बाहेरूनच परत जात आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा घालून राहतो त्याला स्वामी कृपेच सदा सुखच प्राप्त होतं संयम ठेवा कधी कधी चांगलं अस... वाईट परिस्थितीतून जावंच लागतो हे शब्द कायम लक्षात ठेवा परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही वडिलांपेक्षा श्रेष्ठ सल्लागार नाही आई आईपेक्षा श्रेष्ठ जग नाही भावापेक्षा श्रेष्ठ मार्ग भागीदार नाही बहिणीपेक्षा श्रेष्ठ शुभचिंतक नाही आणि मित्रांपेक्षा श्रेष्ठ आयुष्य नाही या सर्व गोष्टी आयुष्यात असल्या पाहिजे तुझ्या अंत आत्म्यात हे आहे मी तुला हरू देणार नाही या कलियुगात तुला एकटं सोडणार नाही जी झुंज जु, तू खेळत आहे मनाशी त्यात तुला मार्ग दाखवणारे मी तुमच्यासाठी आज स्वामींसाठी प्रार्थना हे समर्था तुझ्या नामात खूप शक्ती आहे माझा सर्व विश्वास तुझ्या नामात एकत्र केला आहे आता सुख आलं तरी श्री स्वामी समर्थ दुःख आलं तरी श्री स्वामी समर्थ संकट आलं तरी श्री स्वामी समर्थ आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ हे गुरु राया मला बस मला या भावनेवर स्थिर कर तू माझा गुरु आहे स पिता आहेस आई आहेस मला मार्गदर्शन दे मला प्रेरणा दे असं न चुकता दररोज म्हणायचं आहे लोकांच्या विचारांचा तुमच्या कानावर परिणाम होऊ शकतो तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव तेव्हाच तुला संकटातून बाहेर काढील श्री स्वामी समर्थ जर मार्गदर्शन मिळालं असेल तर स्वामी आई अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका लक्षात ठेवा तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी जिथे स्वामी पायक तिथे नोंद काय बाळा जीवनात कितीही आव्हान येऊ दे त्या आव्हानांचा छाताडांवर उभा राहून आणि बोल मी स्वामींच बाळ आहे मी जिंकणारच स्वामी माझ्या पाठीशी आहे मी जिंकणारच झाडाचे मूळ मजबूत असतील तर फांद्या फूल फळ हो नक्की बहर बहना, बहरणार अगदी तसंच तू फक्त प्रामाणिक कर्म कर स्वामी कृपा नक्की होणार अरे रडतोस कशाला रडण्यासाठी तुझा जन्म नाही तू तर स्वामींचा योद्धा आहे थोडा सुद्धा खचायचं नाही कारण तू स्वामींच बाळ आहे माझे मागे फिरायचं नाही नको सोसू आता दुःखाचे गाव स्वामींनी जाणीले तुझे अंतिर अंतरीचे भाव तू नक्की जिंकणार जीवनाचा डाव काळजी करू नको स्वामी सदैव आहे तुझ्या पाठीशी लक्षात ठेव न टिळा न माळा न सोळा न ओवळा मात्र शुद्ध शुद्ध होतात प्रेमाने माझे नको मांडू देवाचा बाजार सोडू दे लोभाचा बाजार आहो स्वामींचे हात आहे हजार तुम्हाला कसलेच कमी नाही पडणार आता सोनियाचा दिवा प्रसन्न झाले स्वामी स्वामीराय बोलिल पूर्ण होईल तुझे काय चिंतन करा लक्षात ठेवा बाळांनो दुःख स्वामींना सांगावे माता म्हणून प्रच प्रपंचाचे चिंतन स्वामींवर सोडावे पिता म्हणून आणि तुम्ही चिंता सोडून नेहमी चिंतनात रा राहाव्या काळजी करू नका स्वामी भक्त हो स्वामी तुमच्या सते पाठीशी आहे या स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा आता नशीब तुमचा सोबत आहे बाळा तू जी इच्छा आमच्याकडे माग मागितली होती ती योग्य वेळ आली की पूर्ण होईल या ब्रह्मांड न... ब्रह्मांड नाकच ब्रह्मांड एकच फक्त परम चैतन्याची सत्ता आहे याला आपण स्वामी म्हणतो आणि ही शक्ती मानवी बुद्धीचा पलीकडे वाटणारी अशक्य गोष्टी समजून शक्य करते स्वामी म्हणतात बाळा वाईट वेळेस सगळेच मजा घेतील पण लक्षात ठेव दिवस बदलायला वेळ लागत नाही धनानी नाही तर मनाने श्रीमंत व्हा कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नक्की नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हायला लागतं मी चरा चरात व्यापून आहे निश्चित राहा बाळा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे होणार नाही कधीच अन्यर, अन्यर्थ अनर्थ कारण मुखात असेल स्वामी समर्थ एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनाला विघ्न आणून त्या लोकांना आनंद मिळतो लक्षात ठेवा नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो पाप पुण्याचा हिशोब इथेच होतो थोडा वेळ लागतो पण गोष्टी पुन्हा मार्गा मार्गावर सुद्धा लागतात स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकाम्या हाता हाताने गेला नाही आणि जाणारही नाही फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकलंय हे समजण्याची कुवत असणं महत्वाचं आहे बाळा एवढी मोठी स्वामी स्वामीरूपी शक्ती तुझ्या तुझ्या सोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहे निश्चित हो निर्भय हो नको हो उदास मी आहे तुझ्या आसपास डोळे बंद करून बघ मी आहे तुझ्या तुझ्या विश्वासात बाळा परिस्थिती कशी का असे ना तुझा स्वतः वरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधी कमी होऊन देऊ नको हा विश्वासच खरी तुझी ताकद आहे स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिक प्रपणावर निश्चित विश्वास ठेव योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काही उरणारच नाही श्री स्वामी समर्थ जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका लक्षात ठेवा तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी व्हिडिओ बनवण्यासाठी